जे माझा विजय झाला त्याच्या जा मला मोठी खुशी माझ्या बरोबर जे लोक होते बिजू दादा असेल दादा असेल चंदू भैया असेल आणि ते जे पूर्ण टीम होती त्या टीमने मला मदत केली माझ्या बरोबर जे सामान्य कार्यकर्ता होते आणि त्या कार्यकर्त्याने मोठी मदत करून मला निवडून दिलं या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्याने माझ्यावर विश्वास ठेवू नये विश्वास नये माझ्यावर मी आमदार असताना मला दुसऱ्या वेळा तिकीट दिली मी तेव्हा बोललो होतो साहेब मी एक आमदार आहे आणि मला त्यांनी पोस्ट सांगितलं होतं पस्तीस वर्षाची जे घाण आहे ते तू साफ करू शकतो आणि आज मला आनंद आहे मुख्यमंत्री साहेबने जे सांगितले ते घाण साफ करून दिली त्याच्याबरोबर या माझ्या विरुद्ध मध्ये जे खासदार होते त्यांच्यासाठी मी रात्री दिवस राबलो होतो आणि ते सुद्धा माझ्या विरोधमध्ये बंडोखरी करून आले होती नंदुरबारच्या पार्सल होतं आम्ही नंदुरबार मध्ये पाठवून दिला ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांच्या मी अभिनंदन करतो त्याच्यामध्ये लाडकी बहिणी असेल अंगणवाडी ताई असेल माझ्या रोजगारसेवक असेल किंवा ऑपरेटर असेल पोलीस पाटील असेल किंवा रेशन दुकानदार असेल हे जे एवढे घटक होते हे मधून सगळे माझ्या काम करत होते कारण माझ्या मागे मोठे नेते नाही होते पण माझ्या मागे जे सामान्य पब्लिक होते आणि त्याच्या विजय माझ्या विजयने जो पस्तीस वर्षामध्ये ज्या हे होता त्याच्या आणि तर एक बाजूने जे पैशांची घुमून होती माझी खासदार हिना गाव तिला पैशांची घुर्मी होती ते घुर्मी या सामान्य लोकांनी जिरवून दिली आहे म्हणून मला खुशी आहे कारण मी सामान्य आहे आणि सामान्य माणसामध्ये मी राहणार आहे म्हणून मला जे मतदान दिलं माझ्या जे आज विजय आहे ते या सामान्य माणसांचा विजय आहे मी माझ्याने मानत ज्या लोकाने माझ्यासाठी ला, हो जे माझे कार्यकर्ता मला खांदाला ज्याने काम केलं एक असं वाटतो की जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये मी उभो होतो तेव्हा सुद्धा काही बोंडखोर जे भारतीय जनता पार्टीचे बोंडखोर आहे त्याने तेव्हाही माझ्याशी गद्दारी केली मी पंधराशे मताने पडलो होतो आताही काही मोजके दोन तीन लोक सोडले नंतर जे भारतीय जनता पार्टीचे जे काही लोक होते त्याने बोंडखोर केली आणि हैना गाव बरोबर फिरले कारण त्यांच्याकडे पैसे आहे पैसे टाकून निवडून येऊ हे स्वप्न होतं पण या सामान्य धडगाव अकल्पाची जनताने दाखवून दिले त्याच्यामध्ये विजू दादा आहे दादा आहे आणि त्यांच्या जे पूर्ण टीम आहे त्या टीमने एकदम इमानदारीने काम केलं त्याच्या मागे आमच्या मागे चंदू भैया होते त्याने जे जे आम्हाला डिसिजन दिलं त्या डिसिजनवर आम्ही चाललो आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो आणि खरं उतरल्यानंतर नंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे म्हणून दर्गा जे जेवढी पब्लिक आहे त्यांच्या किती कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे म्हणून हा विजय माझ्या नाही माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं जे आजपर्यंत जे पस्तीस वर्षामध्ये केसी पाडवीने काही काम केलं नाही किंवा हिना गावेत खासदार राहून आम्ही काही काम केलं या दोघांनी सांगितलं होतं फार्म भरल्यानंतर आम्हाला विकास करायचा पस्तीस वर्षात त्याने काय केलं नाही हिना गावातल्या दहा वर्ष केंद्रामध्ये होती एक चांगले हुशियार होते असं सांगत होतं पण तिने हे काय केलं नाही ते काम मी करणार जे जे आज विचार करा माझ्या या धडका अक्कलकुवा तालुकामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये शहात्तर वर्षामध्ये अजून आम्हाला रस्ते नाही पाणी नाही मी सरकार महायुतीच्याच बनणार आहे शिंदे साहेबच मुख्यमंत्री बनणार आणि इथे येऊन साहेब सुद्धा सांगून गेले का जे जे तुमच्याकडे जे मागणी असेल ते मी पूर्ण करेन आणि म्हणून मी मागण्यामध्ये कमी नाही मी तुम्हाला एक सांगतो मी झोपणारा आमदार नाही ते मी या अडीच वर्षात दाखवून दिलाय मी मागून आणेन माझ्या भागात काय पाहिजे पाणी पाहिजे रस्ता पाहिजे वीज पाहिजे आजपर्यंत तुम्ही बघत आहे तुम्ही चॅनेल दाखवता बॉम्बो अँब्युलन्स हे जे आहे हे मी बंद करेन कारण माझं कामच आहे माझ्या सेवा करण्यात माझा धर्म आहे का माझ्या या समाजासाठी या धडगाव अक्कलकोळामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे माझ्याने चांगला करता येईल ते मी या जिल्ह्यासाठी करेन मुख्यमंत्री वा, मुख्य मी तर माझ्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना सांगणार कारण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती तो जेव्हा सांगतो मी सामान्याचे आहे ते खरी गोष्ट जेवढे निर्णय या एकनाथराव शिंदे साहेब ने घेतले तेवढे आजपर्यंत महाराष्ट्राचा कोणताही मुख्यमंत्री झाला नाही म्हणून आमचे त्या हेच राहील का मुख्यमंत्री अजून एकनाथराव शिंदे साहेबच बनायला पाहिजे हेच आमचं अपेक्षा आहे सभेमध्ये आपल्याला मंत्रिपदाच्या दर्जा देऊ घोषणा केलेली आहे काय सांगणार बघा मी काम करत राहिलो मी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ग्रामपंचायत मध्ये होतो आणि तेथे तिथे पासूनही पर्यंत आलो तर मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं आहे तर मी मंत्री बनू शकतो ना ते काय हे नाही मी बनणार आहे हे तुम्हाला सांगून देतो मी मंत्री बनवून येईल धन्यवाद